जी एअर स्ट्राईक झाली, जे operation sindoor झालं, यामध्ये दोन मोठे दहशतवादी यांना ठार मारण्यात आलेला आहे. दहशतवादाला भारताकडून हे चोख प्रत्युत्तर आहे. सुवर्णा,
तीन मोठ्या संघटना, तीन मोठ्या दहशतवादी संघटनांचे तळ, हेडक्वार्टर्स ज्याला म्हणतो, ती उद्ध्वस्त करण्यात भारताला यश आलंय. भारताने चुन चुन के मारा है. बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की अब छोडेंगे नहीं, अब चुन चुन के मारेंगे, आणि त्याप्रमाणे बघा एक एक निवडून निवडून मारलेला आहे. तिन्ही मोठ्या संघटनांचे मुख्यालय उद्ध्वस्त करताना हाफिज अब्दुल मलिक आणि मुदसिर या दोघांनाही ठार करण्यात यश आलेलं आहे.
भारत सरकारने आधीच हा मोठा इशारा दिला होता की दहशतवादाला आता थारा नाही, दहशतवाद आता मुळासकट संपवण्याची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर हे दोन मोठे दहशतवादी भारताने ठार केले.
आपण अजून एका महत्त्वाच्या बातमीकडे वळतो आहोत. भारताच्या हल्ल्यामध्ये मसूद अझहरचं काय झालं हे सुद्धा बघावं लागेल. जैशचा म्होरक्या आहे मसूद अझहर, तो जिवंत आहे की ठार आहे या संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे.
तर बहावलपूरमधील जैशचं मुख्यालय देखील उद्ध्वस्त करण्यात आलंय. मसूद अझहर याच मुख्यालयात राहायचा अशी माहिती मिळतेय.
त्यामुळे तो ठार झालाय का हे बघणं महत्त्वाचं आहे. जर तसं झालं तर ही मोठी उपलब्धी, अजून एक मोठी उपलब्धी या ऑपरेशन सिंदूरची ठरेल.
तर जैशचा म्होरक्या मसूद अझहर जिवंत आहे की ठार झालाय याची माहिती अजून समोर आलेली नाहीये. भारताच्या हल्ल्यात मसूद अझहरचं नेमकं काय झालंय याचे अपडेट्स लवकरच येणार आहेत. बहावलपूरमधील जैशचं मुख्यालय उद्ध्वस्त करण्यात आलंय आणि मसूद अझहर याच मुख्यालयामध्ये राहायचा, त्यामुळे आता मसूद अझहर जिवंत आहे की त्याला ठार मारण्यात आलंय याचे अपडेट्स अजून समोर यायचे. दरम्यान मसूद अझहर याचं नेमकं काय झालंय हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. भारतानं जी एअर स्ट्राईक केली त्या एअर स्ट्राईक मध्ये मसूद अझहरचं नेमकं काय झालंय हा प्रश्न, याचे अपडेट्स आपण लवकरच पाहणार आहोत.
कारण बहावलपूर इथं जैश ए मोहम्मदचं मुख्यालय आहे. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या आहे मसूद अझहर आणि म्हणून तो मारला गेला असावा अशी शक्यता आहे, पण त्याच्याविषयीची अधिकृत माहिती समोर यायची आहे. मसूद अझहर हा मुख्यालयामध्येच राहायचा आणि तो पूर्णच्या पूर्ण तळ आपण एअर स्ट्राईक करून उद्ध्वस्त केलेला आहे. त्यामुळे हा जो म्होरक्या आहे मसूद अझहर तो जिवंत आहे की ठार झालाय याच्याविषयीची अधिकृत माहिती समोर यायची आहे, पण तळ मात्र पूर्णपणे भारतानं उद्ध्वस्त केलेला आहे.
निश्चितच बहावलपूरमधील तळ पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. तिथे जैशचं मुख्यालय होतं ते देखील उद्ध्वस्त करण्यात आलंय आणि मसूद अझहर याच मुख्यालयामध्ये राहायचा, त्यामुळे तर्कवितर्क लावण्यात येत आहेत की तो ठार झालाय की जिवंत आहे, तो पळून गेला, पळून जाण्यात यशस्वी झालाय का, हा देखील प्रश्न इथे उपस्थित राहतोय.
अगदी खरं तर एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी हे एअर स्ट्राईक करण्यात आलं.
आणि पाकिस्तानच्या चार भागांमध्ये एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचा जो भूभाग आहे, पाकिस्तानची जी जमीन आहे त्या चार भागात एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. हा मसूद अझहर आहे आणि या मसूद अझहरला ठार केलं गेलंय का हे बघणं महत्त्वाचं आहे.
या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास थेट दिल्लीवरून आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. प्रशांत, मसूद अझहर ठार झालाय की जिवंत आहे हा प्रश्न आता इथे उपस्थित होतोय, कारण की ज्या मुख्यालयात तो राहायचा ते मुख्यालय आपण उद्ध्वस्त केलेलं आहे.
बरोबर, जे मुख्यालयामध्ये तो राहत होता त्या मुख्यालय आपण भारताच्या सैन्याने उद्ध्वस्त केलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर यामध्ये तीन प्रमुख दहशतवादी ठार झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. बदरुद्दीन जो आहे तो ठार झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. मुस्ताकिन जो आहे तो ठार झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. लष्कर तोयबाचा जो प्रमुख कमांडर आहे तो देखील ठार झाल्याची माहिती आलेली आहे. मुद्दसीर जो आहे या जो लष्करी तोयबाचा आतंकवादी आहे तो या हल्ल्यामध्ये मारला गेलेला आहे आणि दहशतवादी बदरुद्दीन देखील मारला गेलेला आहे अशी माहिती पुढे आलेली आहे. आणि सोबतच जो लष्करचा कमांडर होता तो देखील मारला गेल्याची माहिती पुढे आलेली आहे. पण या घडीला हे अत्यंत महत्वाचं आहे की भारताने केलेल्या operation sindoor नंतर एक मोठी कारवाई पुढे आलेली आहे आणि त्यामध्ये दहशतवादी मारल्या गेल्याची माहिती हळूहळू पुढे येते. एकीकडे पाकिस्तानमध्ये या संदर्भात बैठका सुरू आहे आणि दुसरीकडे थोड्याच वेळात राजनाथ सिंग आणि पंतप्रधान यांची बैठक होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
नक्की प्रशांत, हे जे समोर येत आहेत काही इमेजेस समोर येत आहेत मारले गेल्यानंतरच्या इमेजेस, तर ऑडिओ आणि व्हिडिओ व्हिज्युअल जे भारतानं घेतली त्यातून हे समोर येत आहे का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. प्रशांत धन्यवाद. अजून एका मोठ्या बातमीकडे आपण वळतोय. प्रियंका, या घडीची मोठी बातमी, भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलेला आहे आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांची नऊ ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली आहे.
operation sindoor अंतर्गत पाकिस्तानमध्ये केलेल्या हल्ल्याची माहिती देण्यासाठी थोड्याच वेळात भारतीय लष्कराची महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे. operation sindoor संदर्भातली महत्त्वाची माहिती यावेळी लष्कराकडून देण्यात येईल आणि नेमकं या हल्ल्याची रणनीती कशी होती आणि कसा हा हल्ला करण्यात आलाय या संदर्भात भारतीय लष्कर ही माहिती देणार आहे. लवकरच ही पत्रकार परिषद घेण्यात येईल आणि त्यामध्ये ही सगळी माहिती देण्यात येईल. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्याने पाकिस्तान आणि पीओके मधील नऊ दहशतवाद्यांची तळं उद्ध्वस्त केली आहेत. या संदर्भातील सगळी माहिती थोड्याच वेळात पत्रकार परिषदेमध्ये देण्यात येईल आणि ही हा हल्ला कसा झाला, याचं प्लॅनिंग कसं झालं, या सगळ्या गोष्टींची माहिती लवकरच या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात येईल.
बरोबर.
काय नेमकी रणनीती होती सुवर्णा, हे सगळं पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात येईल.
हे operation sindoor कसं राबवलं गेलं, कशा पद्धतीने नियोजन केलं गेलं, कुठले हे नऊ तळ होते जे उद्ध्वस्त करण्यात आले, ते कसे उद्ध्वस्त करण्यात आले, या सगळ्या विषयीची ऑथेंटिक माहिती, अधिकृत माहिती लष्करच देऊ शकेल आणि त्यामुळे लष्कराची पत्रकार परिषद काही वेळामध्ये होते. अगदी थोड्याच वेळात लष्कराची पत्रकार परिषद आणि आपण लाईव्ह ती पत्रकार परिषद बघू शकणार आहोत.
तर भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला असून पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांची नऊ ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली आहे. भारतीय सैन्यानं operation sindoor अंतर्गत ही कारवाई केली. भारताकडून पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळावर हवाई हल्ला करण्यात आलाय.
बहावलपूर, मुझफ्फराबाद, मुरीदके, कोटली या ठिकाणांवर हा हल्ला झालेला आहे. एकूण नऊ ठिकाणांवर हल्ला झालाय. भारतीय सैन्याकडून या हल्ल्याला दुजोरा दिला गेलाय. भारत सरकारनं आपल्या निवेदनामध्ये असं म्हटलंय की कारवाईत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या नऊ तळांना आपण लक्ष्य केलेलं आहे.
याच ठिकाणावरून सुवर्णा भारतावर दहशतवादी हल्ल्याचा कट झाला होता आणि त्याची अंमलबजावणी ही तिथूनच करण्यात आली होती. त्यामुळे तो उद्ध्वस्त करणं सगळ्यात महत्त्वाचं होतं.
या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची घडामोड नवी दिल्लीतून ही बातमी येते. थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची बैठक होतीये.
तर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी ही महत्त्वाची बैठक असणार आहे. या बैठकीत या ऑपरेशनचं विश्लेषण करण्यात येईल आणि त्या संदर्भात केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी ही बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यामध्ये ही बैठक पार पडेल आणि त्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे.
केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक काही वेळामध्ये होते, पण त्याच्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची बैठक होणार आहे.
दरम्यान केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे सुवर्णा, पण त्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना भेटणार आहेत आणि
बरोबर. भारतानं दहशतवाद विरोधामध्ये मोठी कारवाई केलेली आहे. मध्यरात्री साधारणपणे एक वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमध्ये नऊ दहशतवादी तळांवर हल्ले करण्यात आले, एअर स्ट्राईक करण्यात आलं, हे उद्ध्वस्त करण्यात आले. भारतानं पाकिस्तानवर थेट एअर स्ट्राईक केलेला आहे.
आणि त्यालाच operation sindoor असं नाव देण्यात आलंय. या कामगिरीची आपण दहा दृश्य पाहूयात.
स्क्रीनवर आपण ही दहा दृश्य बघतोय. एअर स्ट्राईकची ही वेगवेगळी दहा दृश्य आहेत. हे दुसरं दृश्य, भारत
दरम्यान भारताच्या operation sindoor नंतर पाकिस्तान पुरता हादरून गेलाय. सुवर्णा, आपण पाकिस्तानी नागरिकांच्या देखील प्रतिक्रिया बघितल्या, त्यांचा सरकारवरचा विश्वास उडालेला आहे आणि यानंतर घाबरलेल्या पाकिस्ताननं आपली हवाई सीमा देखील बंद केली आहे.
पाकचा एअरस्पेस बंद करण्यात आलाय. एकही विमान उडू दिलं जात नाहीये. पूर्णपणे हवाई वाहतूक बंद करण्यात आली आहे. भारताच्या तणावामुळे पाकिस्तानमध्ये सध्या एकही विमान उडत नाहीये.
तर पाकिस्तान पुरतं घाबरून गेल्याचा अंदाज याच्यातून येतोय. दरम्यान कुठलंही विमान इथे उडू देत उडू दिल्या जात नाहीये. पाकिस्तानकडून अनेकदा भारतावर भ्याड दहशतवादी हल्ले करण्यात आले आणि या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानंही पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलंय. यापूर्वी अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा साली चार दहशतवाद्यांनी नियंत्रण रेषेजवळच्या उरी इथल्या सैन्याच्या ब्रिगेड मुख्यालयावर हल्ला केला होता आणि यामध्ये एकोणीस जवान शहीद झाले होते.
त्यानंतर अकरा दिवसांनी भारतानं सर्जिकल स्ट्राईक केला आणि प्रत्युत्तर दिलं. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळाला भारताच्या कमांडोजनी नियंत्रण रेषा पार केली आणि सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे सहा तळ नष्ट केले. यामध्ये जवळपास चाळीस दहशतवादी ठार झाले होते. तीन दृश्य तुम्ही स्क्रीनवर बघताय.
तर पुलवामा इथे चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. जम्मू श्रीनगर हायवेवर सीआरपीएफ जवानांच्या ताफ्यावर हा आत्मघाती हल्ला करण्यात आला होता आणि यामध्ये चाळीस जवान शहीद झाले होते. या हल्ल्यानंतर बारा दिवसांनी तब्बल बारा दिवसांनी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये भारतानं सर्जिकल स्ट्राईक करून याचं प्रत्युत्तर दिलं होतं.
भारतीय हवाई दलाच्या विमानांनी बालाकोट इथल्या जैश ए मोहम्मदच्या दहशतवादी तळाला उद्ध्वस्त केलं. यामध्ये जवळपास तीनशे अतिरेकी ठार झाले होते. आणि पहलगाम हल्ला बावीस एप्रिलला झाला. दहशतवाद्यांनी या पहलगामला बैसरन खोऱ्यात हल्ला केला. सव्वीस जण मारले गेले, आपले निरपराध नागरिक होते आणि पंधरा दिवसांनी त्याचा बदला घेतला गेलाय operation sindoor राबवत.